Telhara तालुक्यातील हिवरखेड येथे तेरा एप्रिल रोजी संत रुपलाल महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने विनम्र अभिवादन करण्यात आले. या निमित्ताने हिवरखेड येथे गाडगेबाबा नगरमध्ये गाडगेबाबा व संत रुपलाल महाराजांचे मूर्तीचे पूजन व महाआरती करण्यात आली आहे. यावेळी पोलीस पाटील प्रकाश गावंडे, माजी सरपंच संदीप इंगळे, रमेश दुतोंडे, मंगेश ताळे, ओम रेखाते, पत्रकार बाळासाहेब नेरकर रेखाते गुरुजी यांनी संत रुपलाल महाराजांचे मूर्तीपूजन करून आरती केली आहे. यानंतर वारकरी संप्रदाय, टाळकरी, माळकरी भजनी मंडळांकडून भक्तिमय वातावरणात पाऊली फुगडी खेळत हिवरखेड शहरातून मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी नागवेली ग्रुप, श्रीराम सेना व सर्व सूर्यवंशी बारी समाज, संत रुपलाल महाराजांच्या भक्त मंडळांनी मिरवणुकीत सहभाग घेतला होता. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.